हा साहेब.
काल केंद्रीय रस्ते बांधणी निर्माण मंत्री आदरणीय नितीन जी गडकरी साहेबांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीनं धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 174 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचं उद्घाटन एका शासकीय कार्यक्रमात झालं. या शासकीय कार्यक्रमाला जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार यांना निमंत्रण होतं. असं असताना देशाचे लाडके नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी व गडकरी पर्यायानं महायुतीच्या सरकारला या कामाचं श्रेय जाईल म्हणून या धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी शासकीय कार्यक्रम भाजपचा आहे अशी वक्तव्य केलं आणि त्याचप्रमाणे आज वागून आज नितीन गडकरी साहेबाच्या शुभ हस्ते उद्घाटन झालेल्या रस्त्याचं स्वतःच्या उपस्थितीत परत एकदा भूमिपूजन केलं. हा नितीन गडकरी साहेबांचा अवमानकारक प्रकार केल्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो. श्रेयवादासाठी लढू नका, मोठ्या प्रमाणात निधी जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करा. या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीमधून मागील काही दिवसापासून जे काम ह्या सगळ्यांच्या हातून होत आहे त्यामुळं कंत्राटदारच नाही, विंडमिलमधला असेल, राष्ट्रीय महामार्गामध्ये असेल, बेंबळी रोडवरचा असेल, पाटबंधारे खात्यातला असेल, अधिकारी वर्ग सुद्धा सध्या परेशान झालाय, यायला तयार नाही. याच्या मागच्या सुद्धा कारणीभूताची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. बघा, प्रेसमध्ये राहिलं, जिल्ह्यातील एका लोकप्रतिनिधीबद्दल गडकरी साहेबांनी स्पष्ट उल्लेख केला होता की काही लोकप्रतिनिधी टक्केवारीसाठी रस्ते अडवतात, तो लोकप्रतिनिधी कोण आहे हे येणाऱ्या काळात जनतेच्या माध्यमातून तपासणी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा जो प्रकार श्रेयवादाचा जे खासदार आणि लोकप्रतिनिधी करतात त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
आपण लोकसभेसाठी.